श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखारविंदातली भाषा आहे. लावोनी मृदंग श्रुती टाळ घोष शिव ब्रह्मरस आवडीने. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात लावोनी मृदंग म्हणजे वादकाने पकवाज कसा वाजवा याला बी नियम आहे. तुम्ही म्हणाल महाराज गायकाला वादकाला नियम आहे, आम्हाला नाही का? नाही नाही, ऐकणारे माणसाला नियम आहे महाराज. काय नियम आहे? कीर्तन ऐकत असताना कीर्तनात कसं बसावं याला बी ऐका नाही. सासरवाडीला गेल्यासारखं बसता येतं का? अजिबात नाही. ओवी देतो ऐका. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती आणि मी दुबळा अर्चितशे भक्ती. ज्ञानोबाराय म्हणतात ऐकणारे माणसं कशाच्या मूर्ती आहेत? प्रभू तुम्ही कोण म्हणाले म्हशीच्या म्हणून?
महेश.
हा? म्हशीच्या मूर्ती नाही, महेशाच्या म्हणजे भोलेनाथाचे तुम्ही अवतार आहेत, आहे का नाही? याच्या पुढची ओवी घ्या. ज्ञानोबाराय म्हणतात वक्ता तो वक्ता चिनो हे श्रोते वीण विडल विडल. गायकाला नियम आहे.